नमस्कार, मी samirkhandagale vaicharicdhingana या कार्यक्रमामध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. प्रकाश आंबेडकरांचं चुकलंय का किंवा प्रकाश आंबेडकरांचं काय बरोबर आहे याच्यावरती आपण भाष्य करणार आहोत. प्रकाश आंबेडकरांनी जी काय दलितांसाठी या वंचितांसाठी जी काय चळवळ उभी केली 2014 नंतर वंचितचं नाव या महाराष्ट्रामध्ये झालं सुद्धा, फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर महाराष्ट्र बाहेर सुद्धा गेलं. प्रकाश आंबेडकरांनी जी काय चळवळ उभी केली आहे या चळवळीमध्ये आता जे काही राजकारण किंवा भाजपाला डॅमेज करण्यासाठी किंवा भाजपाची सत्ता येथे उचलून लावण्यासाठी वंचित नेहमीच अग्रस्थानी होती. आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर किंवा निवडणुका ज्या वेळेला लागल्या त्याच वेळेला इंडिया आघाडी ही राहुल गांधी यांनी तयार केली आणि या राहुल गांधी यांनी इंडिया आघाडी मार्फत महाविकास आघाडी आणि या सर्व महाराष्ट्रातील काही मित्र पक्षांना जवळ घेत या इंडिया आघाडीमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये सर्व पक्षांचा समावेश केला सुद्धा. याच्यामध्ये <clears throat> भाजपाला डॅमेज करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि इतर मैत्री पक्ष असताना वंचित महाविकास आघाडीमध्ये येणार अशा चर्चांना उधाण सुद्धा आला होता. परंतु काही कारणास्तव किंवा सीटवरून काही जमत नसल्या कारणाने प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीमध्ये जाण्याचं टाळलं. परंतु याच वेळेला वंचित घटकामधील किंवा इतर लोकांना सुद्धा असंच वाटलं किंवा असं वाटतंय सुद्धा की वंचित ही अर्थात प्रकाश आंबेडकर यांची वंचित पक्ष हा भाजपाची बी टीम आहे अजून सुद्धा बोलतात. परंतु हे वाक्य किंवा याचं मीडिया समोर जे काही वंचित भाजपची बी टीम आहे हे दाखवण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेने याच्या अगोदर केलं सुद्धा. तेच वाक्य 2018 नंतर 19 नंतर या महाराष्ट्रामध्ये घुमू लागलं. परंतु आता 2024च्या या लोकसभेचा विचार जर का केला तर प्रकाश आंबेडकरांनी 38 उमेदवार दिले होते भाजपा बरोबर, किंवा जर भाजपाची जर का वंचित बी टीम जर का आहे तर प्रकाश आंबेडकर हे भाजपाबरोबरच गेले असते. स्वतःचा पक्ष जर का आहे तर त्यांनी कार्यकर्त्यांना सांगून किंवा सरळ सरळ भाजपाबरोबर हातमिळवणी केली असती. परंतु वंचित ही भाजपची बी टीम नाही किंवा ते भाजपाचं काम करत नाही, म्हणूनच तर वंचितच्या विरोधात भाजपाने अर्थात अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली. जर भाजपची जर का बी टीम जर का असती तर प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात भाजपने तिथे उमेदवार दिला सुद्धा नसता. 40 लाखाचं मतदान जे काही 2019 ला जे काही होतं तो टक्केवारीचा एक आकडा जर का बघितला आपण तर 40 लाखाचं मतदान आता 2024 ला वंचितचं 15 लाखावर येऊन ठेपलं. परंतु मागच्या वेळेला काही मुस्लिमांची मतं सुद्धा इथे मिळाली होती, कारण वंचितचे खासदार हे इम्तियाज जलील त्यावेळेला निवडून सुद्धा आले होते. त्यावेळेला इम्तियाज जलील जे काही निवडून आले ते प्रकाश आंबेडकरांच्या वंचितमुळेच हे अवघ्या महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे. कारण मुस्लिमांची जी काही मतं आहेत आणि मुस्लिमांच्याच मतावरती ते आता 2024 ला पडलेत. 2019 ला इम्तियाज जलील यांच्याबरोबर मुस्लिम सुद्धा होते आणि बौद्ध सुद्धा होते. त्याच्यामुळे वंचित घटकाचा किंवा या वंचितांचा फटका हा बाकीच्या पक्षांना बसू नये याच्यासाठी बाकीचे पक्ष हे अर्थात महाविकास आघाडी ही प्रकाश आंबेडकरांना त्यांच्या आघाडीमध्ये घेण्यासाठी अग्रस्थानी होती किंवा घेत सुद्धा होती. परंतु प्रकाश आंबेडकरांना काही किंवा प्रकाश आंबेडकरांच्या काही कार्यकर्त्यांना त्यांच्या मीटिंगला सुद्धा बाहेर बसावं लागलं. स्वाभिमानाची चळवळ किंवा स्वाभिमान ज्या माणसाचा जिवंत असतो, ज्या लोकांचा स्वाभिमान जिवंत असतो त्या लोकांना पुढे पाय धरणी धरायची किंवा करायची वेळ सुद्धा येत नाही हे प्रकाश आंबेडकरांनी आता दाखवून सुद्धा दिलं. परंतु प्रकाश आंबेडकरांना किंवा आता प्रकाश आंबेडकर हे ट्रोल सुद्धा होतात की प्रकाश आंबेडकरांनी जर का महाविकास आघाडीमध्ये जाऊन जर का खासदारकीची सीट अर्थात अकोला मतदारसंघामधून त्यांनी जर का उमेदवारी अर्ज जर का भरला जर का असता तर तेथे काँग्रेसने प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीमध्ये आहेत म्हणून तिथे सीट दिली सुद्धा नसती आणि प्रकाश आंबेडकरांचा येथे दणदणीत विजय सुद्धा झाला असता. परंतु काही मीडिया समोर किंवा पत्रकारांसमोर बोलताना प्रकाश आंबेडकर असंच म्हणतात की मला खासदारकीची किंवा मी निवडून यावा याची मला खात्री असेल किंवा नसेल, परंतु मी निवडून आलोच पाहिजे याचा काही या सत्तेशी किंवा जे काही माझं आत्ता काम जे काही चालू आहे, जे चळवळीचं चालू आहे, हे असंच सुरू राहणार आहे. त्याच्यामुळे मी खासदार झालो काय आणि नाही झालो काय याचा काही मोठा फरक काय इथल्या वंचितांवरती पडणार नाही. कारण तसं पण जर का म्हणायला जर का गेलं तर रामदास आठवले कोणतीही निवडणूक किंवा खासदारकी, आमदारकी किंवा त्यांचा एकही त्यांच्या रिपब्लिकन पक्षाचा एकही आमदार एकही खासदार नसताना सुद्धा त्यांना आत्ता मंत्रीपद मिळालं सुद्धा. परंतु एखादा माणूस समाजाला घेऊन जर का या वंचितांना घेऊन लढण्यासाठी किंवा या भाजपाला कैचित पकडण्यासाठी किंवा मुठीत पकडण्यासाठी जर का निघाला जर का असेल तर महाविकास आघाडीमधून किंवा शिवसेनेमधून राष्ट्रवादी काँग्रेस ही जर का वंचितला जर का डॅमेज करू जर का पाहत जर का असेल किंवा वंचितांचीच जर का मतं घेण्याचा जर का प्रकार जर का करत जर का असेल तर वंचित जर स्वाभिमानाच्या जीवावरती किंवा प्रकाश आंबेडकर अर्थात बाळासाहेब आंबेडकर जर का स्वतंत्र जर का लढत जर का असेल तर त्यांचं चुकीचं काहीच नाही. मागच्या वेळेचं 40 लाख, आत्ताचं 15 लाख, परंतु ते स्वाभिमानाचं आणि स्वतःचं मतदान आहे हे प्रकाश आंबेडकरांनी अवघ्या महाराष्ट्रालाच नव्हे तर भारताला सुद्धा दाखवून दिलंय. स्वतःच्या हिमतीवरती लढण्याची, स्वतःच्या ताकदीवरती लढण्याची येथे जर ताकद जर का असेल तर, किंवा आपल्या पक्षाबरोबर कोणी नसताना जर आपण एकटे जर का लढत जर का असू तर ही ताकद महाराष्ट्रातल्या वंचितांची असू शकते असं प्रकाश आंबेडकरांना वाटतं. प्रकाश आंबेडकरांनी याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर भाजपा बरोबर जर का युती करायची जर का असती तर त्यांनी कधीच केली असती म्हटल्याप्रमाणे, परंतु त्यांनी मग काँग्रेसच्या याच बाकीच्या उमेदवारांना किंवा अपक्ष विशाल पाटलांना तसेच सुप्रियाताई सुळेंना पाठिंबा दिलाच नसता, वंचितांचे मतही फिरवली सुद्धा नसती. प्रकाश आंबेडकर जे काही त्यांचं वागणं आहे किंवा जे काही ते स्ट्रेट फॉरवर्ड वागतात किंवा लोकांना त्यांच्या बोलण्याचा राग जर का येत जर का असेल तर तुम्ही सुद्धा स्वाभिमानाची चळवळ ही जिवंत ठेवू शकत नाही, जी प्रकाश आंबेडकरांनी वंचितच्या मार्फत आता जिवंत ठेवले सुद्धा. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकरांचं कुठेही काही चुकत नाही, कारण स्वतःच्या हिमतीवरती लढणं आणि आपली मतं किती आहेत हे सुद्धा आजमून पाहण्यासाठी ताकद सुद्धा लागते, ती प्रकाश आंबेडकरांमध्ये आहे सुद्धा. वंचितचा एकही खासदार आमदार नसताना सुद्धा प्रकाश आंबेडकरांची अवघ्या महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये चालते सुद्धा, ती याच कारणामुळे की प्रकाश आंबेडकर हे स्वाभिमानी नेते आहेत. तुम्हाला नक्की काय वाटतंय प्रकाश आंबेडकरांबद्दल आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील.